नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय आणि त्यासोबतच खाण्यासाठी हॉटेलमध्ये भेटते अगदी त्याच पद्धतीची साऊथ इंडियन चटणी मी तुम्हाला कशी बनवायची तेही सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते काढायचं. या ठिकाणी वाटी मी थोड्याशा मोठ्या साईजची वापरली आहे. त्याचप्रमाणे इथे मी जे काही साहित्य घेणार आहे ते सर्व याच वाटीने मोजून घेणार आहे. तर इथे मी या वाटीने एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं होतं. त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी रवा घेतलाय. या ठिकाणी रवा आपण जो रोज उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच घ्यायचा आहे. आता हा रवाही बाउलमध्ये काढायचा. त्यानंतर ज्या वाटीने रवा आणि गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी दही घेतले. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट असणारं दही वापरायचं नाही, नॉर्मल आंबट दहीच या ठिकाणी वापरायचं आहे. आता हे सर्व दहीसुद्धा या मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता सुरुवातीला गव्हाचं पीठ आणि रवा या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर इथे गव्हाचं पीठ आणि रवा दह्यामध्ये छान एकसारखं मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने दही, गव्हाचं पीठ आणि रवा घेतला होता त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. आता हे पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये रव्यामध्ये घालायचं आणि पुन्हा विस्करनी छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेत असतानाच यामध्ये होणाऱ्या गुठळ्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं. तर इथे मी 2 स्टेपमध्ये पाणी घातलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि नंतर शिल्लक राहिलेली अर्धी वाटी पाणी घातले. आता गुठळ्या मोडून घेत हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व पिठाच्या गुठळ्या मोडून घेऊन हे मिश्रण मी छान असं तयार केले. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, याच कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण तयार झालं पाहिजे. जास्त सैलसरही करायचं नाही किंवा जास्त घट्टसरही ठेवायचं नाही. आपण इडली किंवा आप्पे बनवण्यासाठी जसं बॅटर तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये रवा घातलाय. रवा छान भिजला पाहिजे, फुलला पाहिजे, त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटं हे तयार मिश्रण किंवा बॅटर भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे तयार केलेलं बॅटर म्हणजे मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण साऊथ इंडियन रेस्टॉरंट्समध्ये बनवली जाते त्याच पद्धतीची त्याच चवीची शेंगदाण्याची चटणी बनवतोय. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये इथे मी एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते काढायचे आणि आता मंद आचेवरती हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून लगेच भाजल्यासारखे दिसतात, आतपर्यंत व्यवस्थित भाजले जात नाहीत, खरपूस भाजले जात नाहीत आणि त्यामुळे चटणीच्या चवीमध्येही थोडाफार फरक पडतो.
त्यामुळे मंद आचेवरती शेंगदाणे छान खरपूस असे अगदी घरभर सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे मी छान मंद आचेवरती खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता शेंगदाणे एका ताटामध्ये काढायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. आता शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. त्यासाठी गॅसवर पुन्हा पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे ती घालायची. एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे आणि आता मंद आचेवरतीच उडीद डाळ आणि जिरे एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. तर इथे उडीद डाळ आणि जिरे एक अर्धा मिनिटं तेलामध्ये भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 3 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच 5 ते 6 लसूण पाकळ्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि इथे मी एक मोठा कांदा असा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे, तो कांदाही घालायचा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मीडियम टू लो फ्लेमवरती कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत चमच्यानी एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तुम्हाला जर ही चटणी कांदा लसूण विरहित पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण न वापरता स्किप करू शकता आणि त्याऐवजी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घालायचे आणि सेम पद्धतीनेच ही चटणी बनवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकासा कलर चेंज व्हायला लागला आहे. त्यानंतर आता यामध्येच या स्टेपला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ तुम्ही यामध्ये चटणी बनवून घेताना सुद्धा घालू शकता, पण मी या स्टेपलाच घातला आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा हा कांदा छान लालसर होईपर्यंत एकसारखा हलवत परतून घ्यायचा. तर इथे कांद्याचा कलर तुम्ही पाहू शकता छान लालसर होईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता हे सर्व साहित्य थंड करायचं. शेंगदाणेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेत, थंड झालेत. त्यानंतर आता जे साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते साहित्यही मी पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता हे सर्वही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं की आता यामध्येच एक छोटा अर्धा ग्लास पाणी घालायचं. मीठ आपण आधीच घातलं होतं. मिक्सरला वाटून छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान स्मूथ अशी मी पेस्ट तयार करून घेतली आहे. सुरुवातीला मी एक छोटा अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. लागलंच तर तुम्ही आणखी पाणी घालून सुद्धा हे वाटून घेऊ शकता. ही चटणी जेवढी सैलसर असेल तेवढी ही चवीला छान लागते. वाटून घेताना वाटून झालं मीठ चेक करू शकता. मीठ जर कमी असेल तर चवीनुसार वाढवून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर इथे चटणीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, एकदम स्मूथ अशी ही चटणी तयार झाली आहे. मिक्सरच्या भांड्यालाही जी काही थोडीफार चटणी शिल्लक होती त्यामध्येही मी पाणी घालून या चटणीमध्ये मिक्स करून घेतले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेली चटणीसुद्धा वाया जाणार नाही. त्यानंतर आता आपण चटणीवर देण्यासाठी तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं.
तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा उडीद डाळ घेतली आहे, ती घालायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आणि 6 ते 7 कढीपत्त्याची पाने, 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तडका आपला तयार झालाय. आता हा तडका आपण चटणीवरती देऊयात. तर इथे तयार तडका चटणीवरती घातलाय. आता हा तडका चटणीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि इथे आपली एकदम मस्त खमंग अशी साऊथ इंडियन रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये मिळते चवीलाही तशीच एकदम भन्नाट शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झाली आहे. चटणी बनवून होईपर्यंत आपण जे बॅटर भिजण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा एकदम मस्त भिजले. रवासुद्धा एकदम छान फुललाय. आता हे बॅटर आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे मिश्रण मिक्स करून घेतलंय. तुम्ही यावेळेसही या मिश्रणाची बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, 10 ते कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतली आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदाही बारीक चिरून घेतलाय. आता हे सर्व साहित्य या मिश्रणामध्ये घालूयात. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या दुसऱ्या भाज्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ सर्वात शेवटी घालायचं आहे जेव्हा तुम्ही हा पदार्थ बनवायला घ्याल. त्यानंतर रवा फुलल्यामुळे मिश्रण थोडंसं घट्टसर झालं होतं, त्यामुळे यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी आणखी घातले. त्यानंतर आता या सर्व भाज्या या मिश्रणामध्ये एकसारख्या मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व भाज्या मी मिश्रणामध्ये छान एकसारख्या मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजे खायचा सोडा घेतला आहे तो घालायचा. जर तुम्हाला या ठिकाणी खायचा सोडा वापरायचा नसेल किंवा तुमच्याजवळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा इनो या ठिकाणी वापरू शकता. खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घातल्यानंतर आता तो सुद्धा मिश्रणामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आणि तुम्ही सुद्धा जर बॅटर घट्ट झालं असेल तर फक्त 2 ते 3 चमचेच पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे आपलं गव्हाच्या पिठाचे आप्पे बनवण्यासाठीचं मिश्रण तयार झालंय. आता आपण आप्पे बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. आता या आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच तेल आप्पे पात्रामध्ये सोडून घ्यायचं आहे. तुम्ही तेल सोडण्यासाठी चमचा वापरला तरी चालेल. तर इथे सर्व आप्पे पात्रामध्ये मी तेल सोडले. त्यानंतर आता आपण जे मिश्रण तयार करून घेतले ते मिश्रण एक एक चमचा यामध्ये सोडायचं. मिश्रण आप्पे पात्रामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, मीडियम किंवा हाय ठेवायचा नाही. तर इथे हे मिश्रण पोहे खायच्या चमच्यानीच मी यामध्ये सोडून घेणार आहे. तर इथे तयार मिश्रण एक एक चमचा मी आप्पे पात्रामध्ये सोडून घेतले. आता आप्पे पात्रावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे आप्पे खालच्या बाजूनी भाजून किंवा शिजवून घ्यायचे.
तर इथे मंद आचेवरती हे आप्पे मी एक 4 ते 5 मिनटं छान असे वाफवून घेतले आहेत, म्हणजे शिजवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता वरूनही आप्प्यांचं जे पीठ होतं ते पूर्णपणे कोरडं झाले. आता हे आप्पे आपण पलटी करून घेऊयात. तर इथे सर्व आप्पे मी पलटी करून घेतले आहेत. आता पुन्हा पॅनवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनटं हे आप्पे दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे दुसऱ्या बाजूनेही मी आप्पे 3 ते 4 मिनटं मंद आचेवरती छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता जे मध्यभागी आप्पे होते ते दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजले गेले आहेत, पण जे बाजूचे आप्पे आहेत ते दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजले नाहीयेत, थोडेसे मला कच्चे वाटतायत. तर त्यासाठी मी मध्यभागी जे आप्पे आहेत ते डिशमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर गॅसचा फ्लेम हाय करून जे बाजूचे आप्पे आहेत ते दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजून घेणार आहे. तर इथे मध्यभागी जे आप्पे होते ते डिशमध्ये मी काढून घेतलेत. आता गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि हे आप्पे दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूचे आप्पेसुद्धा गॅसचा फ्लेम हाय करून अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे आप्पेसुद्धा आपण डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आप्पे बनवून घ्यायचे. तर आप्पे डिशमध्ये काढल्यानंतर सुरुवातीला जसं आपण तेलाने या भांड्याला ग्रीस करून घेतलं होतं त्याच पद्धतीने तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तयार मिश्रण सोडायचं आणि मंद आचेवरती हे आप्पे दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आप्पे किती छान दिसतायत, एकदम टम्म फुगलेत आणि आपण हे आप्पे गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत, त्यामुळे एकदम पौष्टिक आहे. चवीला सुद्धा रव्याचे आप्पे किंवा आपण इडलीच्या पिठापासून जे आप्पे बनवतो त्यापेक्षा एकदम जबरदस्त लागतात. त्याचप्रमाणे तुमची मुलं भाज्या खात नाहीत तर या पद्धतीने आप्पे बनवा, त्यामध्ये सर्व भाज्या घाला आणि मुलांना द्या. त्याचप्रमाणे हे आप्पे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी थंड झाले तरी छान मौसूद राहतात आणि चवीला एकदम भन्नाट लागतात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व आप्पेसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे सर्व आप्पे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगलेत. आतूनही तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि जाळीदार तयार झाले आहेत. खाऊन आणि पाहून कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत. चवीला एकदम मस्त लागतात. त्याचप्रमाणे हे आप्पे मुलांच्या टिफिनला देऊ शकता. तुम्हाला एखाद्या दिवसाच्या प्रवासासाठी कुठेतरी जायचं आहे तर त्या प्रवासामध्ये खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे आप्पे बनवून नेऊ शकता. थंड झाले तरी चवीला एकदम मस्त लागतात. सोबतच साऊथ इंडियन हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार आहे. तर सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं असो किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवायचं असो किंवा तुम्हाला बाहेर एका दिवसाच्या प्रवासासाठी जायचं असो, केव्हाही बनवू शकता आणि केव्हाही खाऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि गरमच नाही तर थंड झाले तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हालासुद्धा आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.